सातपाटी व शिरगाव किनाऱ्यावर तीन कंटेनर आढळले ओमान समुद्र किनाऱ्यावरील कंटेनर असण्याची शक्यता वर्तवली जात आहे मच्छिमारांच्या बोटीसाठी तर हे कंटेनर धोकादायक आहेतच पण आता किनाऱ्यावरही त्यांच्यामुळे समस्या निर्माण होऊ शकते गेल्या महिन्यात ओमान समुद्र किनाऱ्यावर कंटेनर भरलेली जहाज बुडाल्यानं अरबी समुद्रात कंटेनर वाहून गेले होते तील पालघर तालुक्यातील सातपाटी समुद्रकिनाऱ्यावर दोन आणि शिरगाव समुद्रकिनाऱ्यावर एक असे एकूण तीन कंटेनर वाहून आले आहेत गेल्या महिन्यात ओमानच्या समुद्रकिनाऱ्यात एमव्ही फोनिक्स पंधरा हे जहाज बुडाल्यामुळे अनेक कंटेनर अरबी समुद्रात वाहून आले होते त्यावेळी मत्स्य व्यवसाय विभागाचे पालघर जिल्ह्यातील मच्छीमारांना मासेमारी करताना या तरंगणाऱ्या कंटेनरपासून सावध राहण्याचे आवाहन केले होते हे कंटेनर अर्धवट बुडालेले असल्यानं मासेमारी करणाऱ्या बोटींना ते धोकादायक ठरू शकतात अशी शक्यताही वर्तवण्यात आली होती काल रात्री सातपाटी आणि शिरगाव येथील मच्छीमार बांधवांना समुद्रात सुमारे पाच ते सहा नॉटिकल मैलावर हे कंटेनर तत्काळ या घटनेची दखल घेत सर्व ग्रामस्थ आणि मच्छीमार बांधवांना सतर्क राहण्यास सांगितले होते हे कंटेनर माहीम शिरगाव आणि सातपाटीच्या दिशेने येऊ शकतात अशी शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली होती या इशाऱ्यानंतर आज पहाटे ते कंटेनर सातपाटी व शिरगावच्या ओसबाव समुद्र किनाऱ्यावर पोहोचले आहेत हे कंटेनर किनाऱ्यावर लागल्यामुळे मच्छीमारांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे मच्छीमारांच्या बोटीसाठी तर हे कंटेनर धोकादायक आहेतच पण आता किनाऱ्यावरही त्यांच्यामुळे समस्या निर्माण होऊ शकते सध्या हे कंटेनर नेमके कोणत्या प्रकारचे आहेत कुठून आले आहेत त्यांच्यात काय आहे आणि ते किनाऱ्यावर कसे काढायचे याबाबत स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा तपास करत आहेत समुद्राला भरती असल्यामुळे कंटेनरपर्यंत पोहोचणे कठीण झाले आहे मच्छिमार आणि प्रशासनाच्या समन्वयाने या समस्येवर तोडगा काढणे आवश्यक आहे या घटनेमुळे समुद्रातील प्रवासादरम्यान सतर्कता बाळगणे महत्वाचे आहे